आज खर तर संपूर्ण त्या कुटुंबाकडून माहिती घेतल्यानंतर माझ्याही कानावर मी वापरांच्याकडून पण माहिती घेतली आहे फोटो बघितले खरं म्हणजे भगवानी हे जे कुटुंब आहे हे राक्षस आहे हे माणूस नाही आहे म्हणजे म्हणजे मानवतेला काळीमा फासणारं कृत्य त्या नालायक कुटुंबाने केलेलं आहे ज्या पद्धतीनं तिला मारण झाली आणि मला असं वाटतं की नऊ महिन्याचं बाळ असताना कोणी सुसाई करू शकत नाही तिला मारून तिचा जीव घेतलेला आहे आणि पोलिसांचा तपास सुद्धा त्या दिशेनं झालेला पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये या कुटुंबाला खर तर अशा कुटुंबाला अशा राक्षसी प्रवृत्तीला चौकामध्ये येऊन फाशी दिली पाहिजे ते फाशी घे फाशी देण्याच्याच लायकीच्या आहेत त्याला कुठल्याही प्रकारे एक्सूज करता कामाने कुठल्याही प्रकारे एक काय म्हणतात त्याला एक थोडाही त्याला माफ करण्याची किंवा त्याच्याबद्दल uh, सहानुभूतीची कुठली uh. कोणताही माणूस कोणत्याही पक्षाचा असेल किंवा राजकारणात असेल सामाजिक क्षेत्रातला असेल आम्ही त्या पलीकडे जाऊन या अशा प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे आणि राज्यामध्ये महिला अत्याचाराची दिसत आहे महिला आयोगाची जी भूमिका आहे त्याच्यावरही वेगवेगळ्या पद्धतीने आरोप होताना दिसत आहे सगळ्या काय बघा महिलांच्या वर अत्याचारांच्या सगळ्या राज्यांच्या पुढे गेलेला आहे महिलांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात मुलींच्या सुरक्षेच्या संदर्भात मागील आपण एक मागच्या पाच वर्षामध्ये राज्यातील सहासष्ट हजार महिला लापता आहे या राज्यातील आणि दर दोन तास तेरा मिनिटामध्ये एका महिलेचा खून होतो किंवा तिच्यावर अत्याचार होतो राज्याची परिस्थिती सगळी पाहिजे हे आम्ही सगळं याच्यावर आहे आणि ही सगळी परिस्थिती बघता धाक जो असायला पाहिजे कायद्याचा तो धाक महाराष्ट्रामध्ये दिसत नाही याचा अर्थ स्पष्ट आहे की पोलीस असे का वागत आहे पोलिसांचा धाक का दिसत नाही कायद्याचा बडगा का म्हणजे कठोरपणे उगारला जात नाही यामधून मला वाटतं महाराष्ट्राची अधोगतीकडेच त्यांनी त्याला राजकीय मला कुठेही बोलायचं नाही आणि तो कारण या दुःखद प्रसंगी आणि दुःखाच्या प्रसंगी कोणावर अशी कायची टीका करायचा विषय नाही पण मी एक सांगेल की महिला आयोगाचं महिला महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या याला पूर्ण वेळ दिला पाहिजे आणि ते दोन तीन दिवस मी त्यांचे सगळे बघत होतो त्यांचा कुठेही रोल या प्रकारना दिसत नव्हता अशा वेळेस तुम्ही राजकीय बाजूला <coughs> सारून तुम्ही पुढे यायला पाहिजे आणि त्यात तुम्ही स्वतःहून या प्रकरणात लक्ष घालून न्याय देण्याची भूमिका स्वीकारायला पाहिजे पण मला ते दिसले नाही दुर्दैवानं हे आमचंच दुर्दैव असं मी म्हणतो राज्याचं दुर्दैव आहे महिलांचं दुर्दैव आणि एकूणच या सगळ्या परिस्थितीतून मी आपल्याला एकच सांगेल की त्यावर चर्चा तर आम्ही करू जिथे ज्या फ्लोरवर करायच्या आहेत ज्या प्लॅटफॉर्म वर करायचे तिथे आम्ही ते बोलणार आहोत पुढचं अधिवेशन आता लगेच या महिन्यामध्ये शेवटला परंतु कोणत्याही परिस्थितीत या सगळ्या प्रकरणामध्ये तो एक आरोपी फरार आहे ज्यांच्याकडे ते बाबा ते बाळ होत निलेश चव्हाण काय करतायत पोलीस कुटुंब सापडलाय आणि तो फरार आहे आणि ह्या पोलिसांना तो का सापडत नाही पोलिसांना आजकाल गुंड का मिळत नाहीत लवकर हा खरा प्रश्न आहे कारण तो गुंड प्रवृत्तीचा आहे आणि गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती शोधायला पोलिसांना वेळ लागतो आणि सज्जन माणसाला मात्र लगेच शोधतात म्हणजे हे काय हे कायद्याचे रक्षक आहे काय किंवा कायद्याला यांना महाराष्ट्रातील लोकांची सुरक्षितता सामान्य माणसाची करायची की गुंडांची करायची हा खरा प्रश्न येतो मला त्याची क्लिप मी मी ऐकली आहे आणि त्यांनी निश्चितपणे या संदर्भात पक्षपाती पण त्याचा तो दिसतो आहे मी थेट आरोप करू शकत नाही इनवॉल वगैरे पण त्यामध्ये एक पोलीस म्हणून अधिकारी म्हणून या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका निपक्षपाती नाही ती एखाद्याला ती बायस पण दिसते एखाद्याला फेवर करणारी दिसते आहे त्यामुळे ते सुद्धा कारवाई शंभर टक्के पात्र आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी कारवाई झाली पाहिजे थँक्यू